डॉली, देवाने कसं काय मला फोन केला आज?
देव्याने केला नसेल अगं, त्याच्या मोबाईलवर ऋषाने केला असेल. बघ बरं काय म्हणतंय, उचल बघ.
काय बोलू त्याला?
आधी अंदाज घे काय बोलतय बघ आणि मग त्याच्यावर तू बोल.
हॅलो, का रे देव्या, तू कसं काय फोन केला मला आज?
देव्या नाही, ऋषा बोलतोय.
कोण ऋषी?
गावात किती ऋषी आहेत?
अच्छा, म्हणजे तू डेअरीवाला ऋषी बोलतोयस व्हय? आता ओळखलं.
नशीब ओळखलं.
खरंच तुझं नशीबच म्हणायचं. माझं आजकाल कसं झालंय माहितीये का, सारखं 24 तास आहे ना रोहित रोहित नाव ऐकून आहे ना मला हे ऋषी किंवा दुसरी कुठली नाव आहेत ना ओळखूच येत नाही ती बघ.
येतील येतील, ती बी नाव ओळखू येतील. बरं, आलता का त्या पोराचा फोन? आला असेल तर ते नंबर त्याला ओळखून काढतो.
कुठनं शोधून काढणार त्या पोराला तू?
तो फक्त नंबर दे, नाही दुसऱ्या मिनिटाला त्याला तुझ्या समोर उभा केला ना, नाव ऋषा नाही लावणार.
पण ती पोरगा आपल्या गावातला असला तर ठीक आहे ना, नाहीतर ती बाहेरच्या गावातला असेल, देशातला असेल तर कसं मग शोधणार त्याला तू?
तू नुसता नंबर दे, ते पाताळ जर असेल ना तर त्याला शोधून काढतो.
बस बस, लय नको पुढे सोडू काय तू बस. तुझ्यासारखे आहेत ना अंदाच्या ढगात गोळ्या सोडणारे लय पोरं बघितलेत मी.
बघितले असते, पर तू माझ्यासारखा एक पण नसून बघितला.
बरं बरं ठीक आहे, त्याचा काय मला अजून फोन नाही आला. त्या दिवशी लय भेटून सोडली मी, म्हणूनच त्यानं फोन नसेल केला मला. हा, त्याचा फोन आला ना मग मी तुला सांगते.
पुणे आता ही काय नवीन ट्विस्ट रोहित प्रकरणात ऍड केलाय तू?
अगं त्याच्या घरी गेलते ना मी परवा, तेव्हा त्याला म्हणलं ऋषा मला कोणतरी अननोन नंबरवरनं फोन करते. मग मला म्हणला तो नंबर आहे त्याचा. मग म्हटलं नंबर डिलीट झाला माझ्याकडनं. त्याला म्हणलं त्याचा परत फोन आला ना मग तुला मी नंबर देते, थोडं शोधून काढ म्हटलं कोण आहे कोण नाही ती. मग मला म्हटला बरं बरं दे नंबर. तेव्हा त्यानं फोन केला मला, नंबर सापडला का नाही म्हणून.
असं आहे वय, म्हणूनच त्याने देवाच्या मोबाईलवरनं फोन केला. चांगलाच खेळ खेळलाय ती बी.
ती किती बी चांगला खेळ असू दी, पण रोहित प्रकरणावर नाही ना त्याची चांगलीच टरकली आहे बघ, ह्यात काही वादच नाही.
ऋषा, तुझं नेमकं चाललंय का? स्वतःच फोन लावतोय, तुझ्याकडनं नंबर घेतोय.
बेबे, आपण असं केलं तर खरंच त्या मामाच्या गावाला जाऊ आणि कोणी रोहित ते बघून येऊ.
होय, करूया की. वाटलंच तर आताच जाऊया. त्याच्या आईला त्याच्या उगा चांगल्या कामाला उशीर कशाला?
आणि खरंच तिच्या मामाला रोहित नावाचं पोरगा असेल तर?
लका आम्हाला सांगतोय पॉझिटिव्ह विचार करत जावा आणि तू स्वतःच आता निगेटिव्ह विचार करायला लागलाय.
तसं नव्ह र, समज रोहित नावाचं पोरगा असेल तर?
अरे असू दे की, प्रत्येक मामाला पोरं तर असते तीच की, पण प्रत्येक मामाच्या पोराचं पोरी बरोबर झिंगाट असतं असं थोडीच असते.
आज खरा मित्रासारखा बोलला बघ. चल बघू काय ही रोहित नावाचं एकदाच.
मग जायचं का?
चल.
काय झालं? बंद पडली म्हणायचं का पेट्रोल संपलं म्हणायचं?
बंद बी नाही पडली आणि पेट्रोल बी नाही संपले. मी तुला बोलायसाठी गाडी थांबवली.
मला काय तेवढा रिकामा वेळ नाही तुझ्याशी बोलायला. चल निकल पतली गलीसी.
मग कुणाला बोलाय वेळ आहे?
कोणाबर म्हणजे रोहित. आता फक्त आहे ना मी रोहित रोहित आणि रोहित सोबतच बोलते.
ए पूनम, मसवाला चाललोय म्हणलं आम्ही.
मग मी काय करू?
तुमच्या मामाच्या गावाला चाललोय.
कशाला चाललाय?
महत्वाच्या कामासाठी महत्वाच्या माणसाला भेटण्यासाठी चाललोय. काय सांगाव बिंगाव आहे का?
जा की चाललाय, तू तुझं तुझं काम करून ये की तू. आणि तसं बी आत्ताच माझा रोहितचा फोन झाला, कळलं का?
बरं नसेल सांगायचं तर राहू दे. चुकून तुझ्या मामाकडलं कोण भेटलं तर सांगतो आठवण काढली होती म्हणून.
खरंच ही म्हसवडला चालला का काय? तिचं कोणाकडे महत्वाचं काम असेल? ऋषा म्हसवडला तुला मामाच्या घरी जर गेला आणि रोहितला भेटला आणि त्यांना सगळं खरं सांगितलं तर अवघड होऊन बसेल. मला डॉलीकडे गेलं पाहिजे परत. डॉली, ए डॉली,
का गं पण माघारी काय आली?
अगं डॉली लय मोठा घोळ झालाय.
काय झालं?
अगं ऋषा म्हसवडला गेलाय.
जाऊ दे की मग.
अगं जाऊ दे की, काय म्हणती, तिथं माझा मामा राहतोय की.
मग काय झालं?
अजून तसंच बोलती बघ, मग काय झालं म्हणून. अगं डॉले, माझ्या बोलण्या मग सिरियसनेस कळतोय का नाही तुला?
अगं कळतंय मला तुला काय म्हणायचंय ती, पण एवढं हायपर होण्यासारखं काय आहे ह्याच्यामध्ये?
असं कसं म्हणते तू हायपर होऊ नको? अगं ऋषा मला आता भेटला, मला म्हणला मी म्हसवडला चाललोय आणि तुझ्या मामाला काय निरोप द्यायचा कसं टोचून बोलून गेलाय मला तो.
अगं जरा शांत होतीस का तू? नको त्या विचारांना डोकं गरम करून घ्यायला लागली. त्याचं काय तर काम असेल म्हणून गेला असेल तो. ती काय स्पेशल तुझ्या मामाला भेटायला चाललाय होय?
अगं डॉले, मला तसं बोलून गेलाय तो, तर नक्कीच मामाकडेच गेला असणार बघ.
अगं मग जाऊ दे की, तू काय एवढं टेन्शन घ्यायला लागली? तुला असं वाटतंय का तिथं तुझ्या मामाच्या घरी जाऊन रोहित प्रकरणाबद्दल चौकशी करल?
नाहीतर काय, त्यासाठीच गेला असणार तू तिकडे 100% बघ.
किती मेंगी आहेस ग तू, एवढं पण लॉजिक तुला कसं कळत नाही? जरी त्यानं तुझ्या मामाच्या घरी गेला आणि रोहित बद्दल चौकशी केली तरी पण ती तुझ्यासाठी चांगला आहे.
काय चांगलं आहे माझ्यासाठी?
म्हणजे तुला अजून कळलंच नाही होय? तुझं रोहितवर प्रेम नाही, पण ऋषाच्या अगोदरपासून रोहितचं तुझ्यावर मन आहे, हे तर खरं आहे ना? मग झालंच की, जे खरं आहे तीच त्याला माहिती होणार आहे. आणि जरी त्याला खरं कळलं तर त्याचीच दारण पाचावर बसणार आहे.
तू जी लॉजिक लावते ना ती खरं आहे ग, पण मी बी रोहितवर प्रेम करते असं त्यानं खरं समजून बसला तर?
पण नाही, आता पहिल्यासारखी पोरं राहिली नाही ती. तू सिर्फ मेरी है और किसी की हो नहीं सकती अशा म्हणणाऱ्या अवलादींची आता पोरं आहे ती. त्यामुळे डोक्याला टेन्शन घेऊ नको, घरी जा. आगे होने वाला अच्छा ही होगा. जा.
देव्या आपण मसोडला आलो खरं, पण एवढ्या मोठ्या गावात ते आई घाले रोहिताला हुडकाचा कसा?
बोल की.
आपण विचारलं पण नाही कोणाला.
आता काय करायचं, तिथने येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक माणसाला आपण विचारायचं. जोपर्यंत खरी माहिती लागत नाही तोपर्यंत मसवडमधनं माघारी जायचंच नाही आपण. हो अध्यक्ष थांबा.
या गावात रोहित पेटकर कोण राहते?
नाही ना दोस्ता, मी या गावात नवीन पाहुणा आहे.
देव्या कसं रे? आपण इतक्या जणांना विचारलं पण एक पण जण म्हणला नाही की मी ओळखतो.
अरे थांब की, आजच्या दिवसभरात आपल्याला एक पण असा माणूस गावणार नाही का की जे आपल्याला ज्या रोहित बद्दल माहिती पाहिजे ते देणार नाही असा.
अरे बहुतेक माणूस गाणं असन, माणसात उठत बसत नसन, त्यामुळे त्याला कोण ओळखत नाही गावातलं.
काय पाय लावायचा आहे काय? मला नाही येत पाय लावायला.
नाही पाय नाही लावायचा. ते तुमच्या गावात कोण रोहित पेटकर नाव आहे का?
तुला कुठला रोहित पाहिजे? आमच्या गल्लीत 3 रोहित आहेत. माझं बी नाव रोहित पेटकर आहे.
शेवऱ्या गावात पाहुणे आहेत बघा त्यांची.
माझी बी आत्या दिली शौर्यात.
देवे बहुतेक हीच ते आई घालाय मग. एक नंबर छपरी दिसते का? होय. म्हणजे तुम्ही त्या पूनमच्या मामाचा पोरगा आहे काय?
होय होय, पुन्हा माझ्या आत्याचीच मुलगी आहे.
पूनमचा मामा माझा जिगरी दोस्त आहे, त्यामुळे मी तुमचा फोटो बघितला होता, त्यामुळे तुम्हाला हात केला. म्हणलं आधी जरा आधी अंदाज घ्यावा, नंतर हात करावा म्हणून. बरं चला येऊ का? शहरात गेलो सांगतो तुम्ही भेटले होते म्हणून.
चालते चला, ओळख झालीच म्हणजे जवळच हॉटेल आहे. चला काय थंडगार घे.
नको नको म्हणला तेच लय झालं. ती एक आमचा जोड करायला लागला. देव्या येऊ येता कधी यायचं तेव्हा आई घालायला. चल.
पुणे तुला मी सांगू का, त्या डॉलीच्या नादीला लागत जाऊ नको. ती वरनं दिसते तशी नाही, लय आतल्या गाठीची आहे. तिला लोकात चांगलं झालं कधीच बघवत नाही.
एखादा माणूस आहे ना आपल्यासोबत चांगला नसेल म्हणजे दुसऱ्यासोबत बी चांगला नसेल असं नसतंय. डॉलीला चांगले ओळखू नाही मी, मला माहिती ती कशी आहे ती. तू खेळ गप.
जे तोंडावर बोललं जातं तीच खोटं असते आणि जे मागं बोललं जातं तीच खरं असते. हाय ना? खरं म्हणलं तर माणसाचा स्वभावच लय वाईट. खोट्याला भाळायचं आणि खऱ्यावर जळायचं.
पुणे काय ग, कसं ग खेळतायस काय?
हा ये की तू बी खेळ.
नको बाया, चल की गावात, जरा गार पिऊ वाटायला लागलं या, जिरा सोडा आणूया.
घरी आम्ही आलो गावात जाऊन, दीपीला हाक मार आणि दीपी सोबत खेळत बस.
मी येऊ का?
नको नको, आम्ही जाऊन येतो लगेच.
जा जा, मी तर कुठं लय डोसरली तेव्हा.
ऋषा, रोहित तर खरा निघाला, मग आता काय रे?
आता काय म्हणजे मलाच विचार आता.
मग तो आता काय हात हलवणार आहे का त्यांच्या लग्नाची वाट बघत बसणार आहे?
तुम्ही डायरेक्ट कसा टोकाचा विचार करता? प्रत्येक मुलीचं मामाच्या पोरासोबत असतं असं असतंच का?
अरे तसं नसतं असं मान्य आहे, पण तिनं स्वतःनं सांगितले तरी पण तुझा कसा काय विश्वास बसणार रे?
ती काय बी सांगन, पण माझा सेल्फ कॉन्फिडन्स सांगतो ना मला हे सगळं खोटं आहे. जसा रोहित खरा निघाला ना तसा त्यांचा मॅटर बी मी हुडकून काढणार आणि मग पुढचं पाऊल उचलणार.
अरे पण जसा रोहित खरा निघाला तसंच त्यांचं प्रकरण पण खरं निघालं. अरे तर म्हणतोय मी, बघ की म्हणजे तू फक्त एकाच बाजूचा विचार करायला, पण नाण्याला दोन बाजू असते त्या.
नाण्याला दोन बाजू असू दे ना तर तीन बाजू असू दे, मला जे माझा सेल्फ कॉन्फिडन्स सांगतोय ना तेच मी करणार.
पुणे खूप तिथं ऋषान देव्या बसले ते, त्यांना काहीच बोलायचं नाही, आपण गपचूप जायचं.
ते काय बोलले तर आपल्याला
तरी बी आपण गपचूपच जायचं.
आणि त्यांनी म्हसवडचा विषय काढला तर?
अगं ती विषय नंतर बोलाईल, पण आता गपचूपच जाऊया आपण.
चल.
ए पूनम, पूनम,
डॉली ती हाक मारतोय की.
मारू दे, घसा कोरडा पडल्यावर मनानं गप्प बसेल.
ए पूनम,
गप बस ऋषा, तिलाच बोलायचं नाही, तू कशाला उगा हाका मारायला लागला?
पुणे आता ऋषाला हाक मार.
का
अगं मार की,
आता मगाशी म्हणली नको बोलू, आता म्हणते हाक मार.
आता म्हणली ना मार, मार हाक.
बर. ऋषा, ए ऋषा.
पुणे काय ऋषा ऋषा करतीयस ग? तुला किती वेळा सांगितलंय, आता तू ऋषा ऋषा नाही करायचं, आता फक्त तू रोहित रोहित करायचं. काय करायचं? रोहित रोहित करायचं, कळलं का? चल मग.
रोहित.